शांत, संयमी, हसतमुख, मित्रत्वाचे नाते जोपासणारा कैलासवासी देविदास तात्या सटवाजी बनकर. निर्मात्याने दिलेली अमूल्य देणगी म्हणजे मानवी जीवन. 84 लक्ष जन्म घेतल्यानंतर हा मानवी देह आत्म्यास प्राप्त होत असतो. जन्मल्यापासून तर मृत्यूपर्यंत केला जाणारा प्रवास म्हणजे आयुष्य होय. हे आयुष्य अगदी पाण्याच्या बुडबुड्यासारखे असते. तो बुडबुडा कुठे व कसा विझला जाईल हे निश्चितपणे कोणीही सांगू शकत नाही. मनुष्य किती जगला यापेक्षा तो कसा जगला याला जास्त महत्त्व आहे. आपल्या हयातीमध्ये सत्कर्म, पुण्यकर्म, नीतिमार्ग, सत्य, न्याय, सामाजिक व बांधिलकी या सर्व गोष्टींचा अवलंब करून जो मनुष्य जीवन जगला तो निश्चितच अमर झाला. जन्माला येणारे अनेक सजीव असतात, परंतु आपल्या सत्कर्माने, मितभाषी स्वभावाने, सहकार्याच्या उद्देशाने न्यायाच्या वाटेवरती प्रवास करणारा मनुष्य सदैव इतरांच्या स्मरणात जिवंत असतो. टाकळीभान येथील तरुण प्रगतशील शेतकरी कैलासवासी देविदास सटवाजी बनकर उर्फ तात्या, वय 37, हा सभोवताली असणाऱ्या इतरांपेक्षा नक्कीच वेगळा होता. अतिशय शांत, संयमी, वैचारिक, मित्रत्वाचे नाते जोपासणारा, गोतावळ्यातील प्रत्येकाला आपलेसे करणारा, वडीलधाऱ्यांची सन्मानपूर्वक आज्ञा पाळणारा, बहुआयामी व्यक्तिमत्व असणारा एक सच्चा सहकारी होता. संपूर्ण नातेवाईकांमध्ये, मित्रांमध्ये व गावांमध्ये तो तात्या या नावाने परिचित होता. तात्या म्हणजे आपल्या हक्काचा माणूस असे प्रत्येकालाच वाटत. परंतु चांगली माणसे फार काळ भूलोकावर राहत नसतात. तात्याही यापैकी एकच होते. परमेश्वराने आपल्या आवडत्या व्यक्तींपैकी एक असणाऱ्या तात्याला स्वतःकडे वेळेपेक्षा खूपच लवकर बोलावून घेतले. देविदास याचा जन्म 25 मार्च 1987 रोजी वडील सटवाजी बनकर व आई परिगाबाई यांच्या घरात झाला. देविदास याच्या जन्मासाठी घरच्यांनी अनेक नवस केले होते. तात्याला एकूण 3 आई व 4 बहिणी. एकुलता एक मुलगा असल्याने तात्या सर्वांचाच लाडका होता. कारण 4 मुलीनंतर त्याचा जन्म झाला. त्यामुळे निश्चितच सगळीकडे अत्यंत आनंद झाला. केलेल्या नवसाचे फळ मिळाल्याने घरातील सर्वच देवाचे भरभरून आभार मानत होते. तात्याच्या जन्माने बनकर कुटुंबात एक आशेचा किरण निर्माण झाला होता. देविदास याचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा टाकळीभान येथे झाले. माध्यमिक शिक्षण ग्रामीण माध्यमिक विद्यालय टाकळीभान या ठिकाणी, तर विद्यालयीन शिक्षण अण्णासाहेब पठारे पाटील कनिष्ठ महाविद्यालय टाकळीभान या ठिकाणी झाले. जसजसे शिक्षण वाढत होते तसतसे तात्याच्या खांद्यावरची जबाबदारी देखील वाढत होती. शिक्षण आणि घरची जबाबदारी दोन्हींची सांगड घालत असताना तात्याने कधीच कोणाचे मन दुखावले नाही. देविदास इयत्ता 5वीत असताना त्याचे वडील सटवाजी बनकर यांचे दुःखद निधन झाले. 3 आई व 4 बहिणी यांना सांभाळण्याची जबाबदारी त्याच्या कोवळ्या खांद्यावर येऊन पडली. शेतजमीन भरपूर होती, परंतु ती विकसित करण्यासाठी पुरेसे भांडवल त्याच्याकडे नव्हते. त्या वयात घर प्रपंचाची जबाबदारी पडल्याने निश्चितच त्याच्या मनावरचे ओझे, मानसिक ताण हा वाढत गेला.
बहिणीचे लग्न, घराचा दैनंदिन खर्च, शेतीसाठीचे भांडवल या सर्वच आर्थिक गणिताने देविदासचे नियोजन कोलमडले. तरी तो मनाचा ठाम निर्धार करून आलेल्या संकटावरती मात करत राहिला. शक्य ती जबाबदारी सांभाळत सर्व गोतावळा एका केंद्रबिंदूमध्ये बांधून ठेवण्यात तो यशस्वी झाला. आपल्याकडून कुठल्याही बहिणीला, गोतावळ्यातील कुठल्याही नातेवाईकाला कुठल्याच गोष्टीची कमी होणार नाही याची त्याने भरपूर काळजी घेतली. असंख्य अडचणींचा सामना करत असताना, शिक्षणाची कास धरत असताना व पडलेली जबाबदारी सांभाळत असताना तो मनातून पुरता तुटला गेला. वडीलधाऱ्यांची आज्ञा त्यांनी कधीच मोडली नाही. प्रत्येकाचा मान सन्मान राखण्यासाठी तो शेवटपर्यंत प्रयत्नशील राहिला. वय वर्ष 24 असताना देविदास याचा विवाह शिर्डी येथील पैठणकर कुटुंबातील रुपाली यांच्याशी झाला. शेती व्यवसाय व जोडीला पशुपालन व्यवसायामध्ये रुपालीताई या देविदासच्या खांद्याला खांदा मिळवून कष्ट करू लागल्या. प्रत्येक सुखादुःखामध्ये साथ देऊ लागल्या. देविदास व रुपाली यांच्या आयुष्य मोक्षदा व संयोग असे दोन सुंदर फुले उमलली. सद्यस्थितीत मोक्षदा इयत्ता 8वीत तर संयोग इयत्ता 2रीमध्ये शिक्षण घेत आहे. एकंदरीत देविदास व कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण होते. सर्व सुरळीत चालू असताना या हसत खेळत जगणाऱ्या कुटुंबाला कुणाची तरी नजर लागली आणि देविदास याला एका आजाराने ग्रासले. देविदास याला शेतीसोबतच सामाजिक कार्याची देखील प्रचंड आवड होती. म्हणूनच ज्ञानोदय बहुउद्देशीय संस्था स्थापन करून तिचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिले. त्या संस्थेअंतर्गत अनेक सामाजिक उपक्रम राबवून गोरगरीब जनतेला शक्य ती मदत केली. गोरगरीब माता भगिनींना साड्यांचे वाटप, रक्तदान, कोरोना काळामध्ये धान्य वाटप व इतर प्रत्येक सामाजिक उपक्रमामध्ये देविदास नेहमीच अग्रेसर असत. समाजाचे आपण देणे लागतो या भावनेतून सामाजिक कार्यामध्ये त्याचे योगदान उल्लेखनीय होते. असंख्य जबाबदाऱ्यांचे ओझे सांभाळत असताना, नातेवाईकांची मनधरणी करत असताना, अनेक समस्या अवतीभोवती असताना देखील देविदास कायम हसतमुख, शांत, संयमी विचारशैलीचा होता. आपल्या प्रेमळ, मितभाषी, सदैव सहकार्याच्या भूमिकेसाठी तो मित्रांमध्ये ओळखला जात. कुठलाही स्वार्थ मनामध्ये न ठेवता तो सदैव मित्रांच्या मदतीसाठी रात्री अपरात्री धावून येत असत. स्वार्थाने भरलेल्या या दुनियामध्ये देविदास मात्र अपवाद होता. कुठल्याही मित्राच्या अडचणीत तो सदैव उभा राहिला. त्याच्याकडे कुठलीही मदत अगदी हक्काने मागता येत होती. त्याचा हात सदैव दाता बनून राहिला. इतरांना देण्यासाठी त्याने कधीच मागेपुढे पाहिले नाही. शक्य ती शक्य त्यावेळी मदत करण्यासाठी देविदास कायम मित्रांच्या सानिध्यात होता. कुठल्याच मित्राला तो मित्र म्हणून वाटला नाही तर देविदास म्हणजे आपल्या घरातील हक्काचा माणूस असा त्याचा स्वभाव होता. सर्व सुरळीत चालू असताना देविदासला एका अल्प आजाराने जडले. ते असे म्हणतात की जो सर्वांना आवडतो तोच देवालाही आवडतो. या आजारामुळे गेल्या काही महिन्यांपासून तो मानसिकदृष्ट्या ढासळला. त्याची मनस्थिती जरी कमजोर झाली असली तरी त्याचे संपूर्ण कुटुंब त्याच्यासोबत खंबीरपणे उभे होते. त्याचा मित्रपरिवार त्याच्यासोबत होता. अनेक ठिकाणी नामांकित हॉस्पिटलमध्ये त्याच्यावरती उपचार केला गेला, परंतु सदर आजाराचे निदान होऊ शकले नाही. यावेळी त्याची पत्नी रुपाली, आई लक्ष्मीबाई, पार्वताबाई व परिगाबाई, नातेवाईक मित्र त्याच्यासाठी परमेश्वराकडे अतोनात प्रार्थना करत होते. प्रकृतीमध्ये कधी सुधारणा होत तर कधी बिघाड होत.
त्याची असणारी दोन चिमुकली लेकरं असंख्य दुःख डोळ्यात घेऊन परमेश्वराकडे त्याला बरे होण्याची प्रार्थना करत होते. परंतु नियती कधी कधी इतकी कठोर होत असते की तिला काहीच दिसत नाही. तिला जे हवंय तेच ती करत असते. नियतीने तिचा हेतू साध्य केला. हसत खेळत सुखी समाधानी असणारे देविदास उर्फ तात्या त्याचे कुटुंब नियतीने उद्ध्वस्त केले. अल्पशा आजाराशी झुंज देत असताना देविदास हरला. परमेश्वराने देविदास याचे पृथ्वीवरील वास्तव्य संपले असे लिहिले. नको तो क्षण बनकर कुटुंबियाच्या वाट्याला आला. दोन मुलांच्या डोक्यावरचे छत्र हिरवण्याचे दैवाने ठरवले आणि दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी नियतीने आपला डाव साधला. सर्वांना हवाहवासा वाटणारा देविदास उर्फ तात्या आपल्यातून निघून गेला. त्याच्या जाण्याने संपूर्ण बनकर कुटुंब, लहान लेकरं पोरकी झाली. विश्वास न बसणारी ही घटना काळजात लाखो दुःखांची आठवण घेऊन गेली. आम्हा सर्वांना एक मित्र, मार्गदर्शक, साथीदार नियतीने हिरवून घेतला. इच्छा नसतानाही एका जिवलग मित्राला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणण्याची वेळ नियतीने आम्हाला मित्रांवर आणली. यापेक्षा दुसरे दुर्दैव काय?